ब्रह्मकुमारी प्रजापिता ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने मुंबईतील अंधेरी पश्चिम डी एन नगर परिसरात महाशिवरात्री निमित्त ईश्वरीय संदेश विभागातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रदर्शनाचे करण्यात आले असून एकवीस फेब्रुवारीपासून हे प्रदर्शन सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत प्रदर्शन असणार आहे. प्रदर्शनाबाबत बी के सुषमा दीदी यांनी एम एच आजचा महाराष्ट्र चॅनल ला मुलाखत दिली असून पाहुयात बी के सुषमा दीदी यांनी दिलेला मुलाखत.
अ, नमस्ते. आपण आता एम एच आजचा महाराष्ट्र या चॅनलवरून अ, इथे अंधेरी डी एन नगर इथे जी अ, ब्रह्मकुमारीची झाकी आयोजित करण्यात आली आहे, तर ते आपण अ, सर्वजण इथे पाहत आहोत आणि आपल्याला या एम एच महाराष्ट्राच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपल्यासोबत ब्रह्मकुमारीच्या दिदी आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि त्यांना विचारू की अ, एकंदरीत हे आयोजन कशा प्रकारे करण्यात आलंय. महाशिवरात्री सव्वीस तारखेला आहे, तर या अगोदरच आठ दिवस आपण आयोजन केले, तर याचं थोडंसं संक्षिप्तमध्ये आम्ही आपल्याला माहिती द्या.
ओम शांती. अ, महाशिवरात्रीच्या उपलक्षामध्ये अ, विशेष हा कार्यक्रम ब्रह्माकुमारीच्या तर्फे पूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो आणि भारत आपला जो देश आहे तो खूप महान देश मानला जातो. आणि आज आपण बघतो की गावागावांमध्ये पण लोक खास विशेष महाशिवरात्रीच्या दिवशी खास शिवमंदिरामध्ये जातात. त्या शिवमंदिरामध्ये जाण्याचं रहस्य काय आहे, तर ते जाणून घेण्यासाठीच ह्या उपलक्षामध्ये हे शिवरात्रीच्या निमित्ताचं शिवरात्रीचं निमित्त साधून हे आठ दिवसाचं इथे आध्यात्मिक प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे. कारण की आपण बघतो भारत हा देश जो आहे एवढा महान देश आहे की भारताच्या चारी बाजूनी चारी दिशांनी आज बारा ज्योतिर्लिंग जे आहे ते प्रसिद्ध आहेत आणि प्रत्येक गावागावामध्ये पण शिवमंदिर आहेत. आणि परमेश्वराला विशेष शिवाला एक नाव जे आपण म्हटलं जातं स्वयंभू म्हणून, तर परमेश्वर जो शिव आहे तो स्वतः या धर्तीवर अवतरित येऊन एकोणऐंशी वर्षापासून आपल्या सगळ्या मनुष्य आत्म्यांचं तो कल्याण करत आहे. मग त्या परमेश्वराचं एक कर्तव्य धर्तीवरती जे चालू आहे ते मनुष्य आत्म्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीच ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि मुंबईच्या दगदगीच्या जीवनामध्ये पण आपण बघतो की मुंबईकर बिझी पण राहतात, पण या बिझी जीवनामध्ये आपण इझी कसं राहू शकतो किंवा आपल्या जीवनाला सहजरित्या आपण कसं जगू शकतो ह्याची खूप सुंदर आणि सहज जी परिभाषा आहे ती मेडिटेशनच्या माध्यमाने इथे ब्रह्माकुमारीजमध्ये शिकवली जाते. आणि ह्या मुंबई शहरामध्ये जवळजवळ एकशे वीस पेक्षा पण ह्या ब्रह्माकुमारीजच्या शाखा आहेत. आणि ह्या विशेष ह्या स्टॉलमध्ये, ह्या प्रदर्शनीमध्ये, ह्या मेलेमध्ये विशेष आयोजन केलेलं आहे. आणि एक सगळ्यात मोठं आकर्षण जे आहे ते पंधरा फुटाचं शिवलिंग आहे जे खूप सुंदर बनलेलं आहे.
आणि खूप सगळ्यांच्या सहयोगाने हे अ, शिवलिंग उभा केलेलं आहे आणि सगळे भक्तजन येऊन चार पाच दिवसापासून त्याचा लाभ घेत आहेत. आणि जवळजवळ अजून दोन तीन दिवस म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत ही झाकी जी आहे ती इथे आयोजित केलेली आहे. आणि आम्ही बघतोय की महाशिवरात्रीच्या निमित्ताने जे आयोजन केलेलं आहे ह्याच्यामध्ये फक्त शिवाचंच दर्शन नाहीये, पण त्याच्यासोबत देवींचं पण दर्शन आहे. म्हणून भक्ती मार्गात पण आपण ऐकलंय की जेव्हा धर्तीवरती पाप वाढतात तेव्हा परमेश्वराने ह्या देवींना धर्तीवरती पाठवला आणि या संसारातल्या असुरांचा नाश केला गेला. तर इथे जी देवींची झाकी पण दाखवलेली आहे ती चैतन्य देवींची झाकी आहे. तर चैतन्य देवींची झाकी म्हणजे जी लोक ह्या ब्रह्माकुमारीशी जुडलेली आहेत, डेली मेडिटेशन करतात आणि खरोखर ते लोक एक एक दोन दोन तास एका ठिकाणी स्थिर होऊन आपल्या मनाच्या स्थिरतेच्या सोबत शरीराच्या मन शरीराला पण स्थिर ठेवून ते आपलं प्रत्यक्ष जी मेडिटेशनची शक्ती आहे तिला ते प्रदर्शित करीत आहेत. आणि जे पण भक्तजन येत आहेत त्यांना पण ती झाकी जी ती खूप आवडत आहे आणि खूप प्रेमाने त्याचा ते लाभ पण घेत आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त अगर आपण इथे बघितलं तर बारा ज्योतिर्लिंग दर्शन पण इथे ठेवलेलं आहे. त्याच्यासोबत इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. त्याच्यामध्ये एक आहे की आध्यात्मिक चित्र प्रदर्शनी, म्हणजे आपण कोण आहोत, परमात्मा कोण आहे, मेडिटेशन काय आहे, त्याचा अनुभव इथे करवला जातो. आणि त्या अनुभवासाठी खास इथे एक मेडिटेशनचा रूम पण बनवलेला आहे, जिथे तिथे लोक येऊन शांतीचा अनुभव करत आहेत. आणि त्या शांतीच्या अनुभवाला अजून गहराईमध्ये अनुभव करण्यासाठी इथे माइंड स्पा म्हणून पण ठेवलेला आहे. जसं आपण बघतो की शरीरासाठी स्पा असतो जिथे लोक आपण रिलॅक्स होतो फिजिकली, पण इथे स्पेशली जे शिकवलं जात आहे ते आहे माइंड स्पा. कारण मनाला खूप आपल्याला रिलॅक्स करायचं आहे. मन रिलॅक्स असेल तर ऑटोमॅटिक आपलं शरीर पण कसं होईल, रिलॅक्स होईल.
रिलॅक्स.
त्याच्यासोबत पुढचं जे दर्शन ठेवलेलं आहे ते परमेश्वराला लेटर. आज आपण आपल्या जीवनामध्ये आपले जे नातेवाईक आहेत त्यांना आपण मेसेज करतो किंवा आतापर्यंत आपण पत्र लिहिले, पण इथे हे शिकवलं जातं की आपल्याला परमेश्वराला कसं पत्र लिहायचं आहे, तर ते परमेश्वर कसं वाचतो आणि आपल्याला त्याचा रिप्लाय पण देतो. तर हा बरेच जणांना खूप त्याचा सुंदर अनुभव आहे, जेणेकरून ते स्वतःचं जे मन आहे ते परमेश्वराच्या समोर ते खाली करतात. त्याच्यानंतर पुढचा जो स्टॉल आहे त्याच्यामध्ये दाखवलंय कलियुगाचं वर्णन, की आता वर्तमानमध्ये आपण अनेक व्यसनांच्या अधीन आहोत, पण आताचे जे व्यसन आहे ते आहे मोबाईलचं व्यसन, ज्याच्यामुळे भारताची जी एक शक्ती आहे, युथ शक्ती, ती त्याच्या अधीन होत गेली आणि त्या अधीनतेमुळे भारताची सगळ्यात मोठी शक्ती युथ ही शक्तिहीन होत चालले. मग मेडिटेशनचा एक असा रस्ता आहे की ज्याने आपण ह्या संसारातल्या, ह्या भारत देशातल्या युथच्या जी शक्ती आहे तिला आपण जागृत करू शकतो, सेव्ह करू शकतो आणि त्यांचं जीवन परिवर्तन करू शकतो. मग ह्या अशा ह्या कलियुगाच्या जीवनातून आपण कसं परिवर्तन करून एक नवीन दुनियाकडे जाऊ शकतो ह्याचं मार्गदर्शन केलं जात आहे. म्हणून कलियुगाच्या नंतरचा जो स्टॉल आहे त्याच्यामध्ये दाखवले खूप सुंदर संगमयुग, जिथे आपणच सगळे बसलेत, मेडिटेशन करतोय, चांगलं ज्ञान ऐकतोय आणि आपण जीवनाला परिवर्तन करतोय. म्हणून त्याच्या पुढचा जो स्टॉल दाखवलेला आहे तो आहे सतयुग आणि स्वर्ग.
सुखाची दुनिया, त्याला सगळ्या धर्मवाल्याने आठवण केलंय. कोणी त्याला बहिष्ट बोलतोय, कोणी स्वर्ग बोलतोय, कोणी वैकुंठ बोलतोय, तर कोणी हेवन, तर कोणी पॅराडाईज. तर अशा या स्वर्णिम दुनियाला सगळ्यांनीच आठवण केलंय. म्हणून आपल्या भारताची पण एक महिमा आहे की भारत एक सोन्याची चिडिया होता, पण आज आपण बघतोय तर भारत जो आहे तो कंगाल बनलाय, दुखी बनलाय, शक्तिहीन बनलाय.
बरोबर.
तर अशाच या शक्तिहीन भारताला पुन्हा आपल्याला शक्तिशाली बनवायचं आहे आणि ह्याच्यासाठी ब्रह्माकुमारी जी संस्था आहे आणि त्याच्याशी जुटलेली जी लोकं आहेत ते रात्रंदिवस या सेवेमध्ये आहेत आणि खूप चांगली सेवा तनाने मनाने वेळ सफल करून चांगल्या पद्धतीने सेवा करत आहेत. त्याच्यासोबत अजून एक इथे स्टॉल दाखवलेला आहे ग्रामीण विकासाचा, गोकुळ गाव म्हणून, ज्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की लोक शेती करतात. पण आज आपण बघतो की भारतामध्ये जरी औद्योगिक क्षेत्रामध्ये जरी प्रगती केली असली तर त्याचं मुख्य जे लक्ष आहे ते आपला जो शेतकरी जो समाज आहे, शेतकरी जी लोक आहेत त्यांना आपण कसं सशक्त बनवू शकतो. कारण की काही कारणामुळे जेव्हा शेतकरी पाण्याच्या अभावामुळे म्हणू नका, दुष्काळामुळे म्हणू नका किंवा काही आर्थिक आहेत ते पण तिथे स्टॉल ठेवलेला आहे, त्याचा पण लोक त्याचा फायदा घेत आहेत.
तर आता इथे जो हा अंधेरी डी एन नगरला आपण हा का म्हणजे कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे ते प्रदर्शनी, तर याला लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
जिथपासून आम्ही हा कार्यक्रम इथे सुरुवात झाले,
किती तारखेपासून हा किती तारखेपर्यंत असेल?
हा वीस तारखेला सुरू झालाय, तो जवळजवळ सत्तावीस तारखेपर्यंत रात्रीपर्यंत आहे कार्यक्रम. सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी चार ते नऊ वाजेपर्यंत असं ह्याची वेळ आहे आणि रोजच लोक येत आहेत. त्याच्यासोबत इथे रोज वेगवेगळे प्रवचनमाला पण ठेवलेले आहेत आणि मेडिटेशनचा सकाळ संध्याकाळ कोर्स पण ठेवलेला आहे. तो लोक पण त्याचा येऊन खूप चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. आणि आम्ही हे पण अनुभव करतोय की आमच्या जे गेटवरती जे सेवाधारी आहेत तर जेव्हा लोक इथून रिटर्न जात आहेत तर तेव्हा त्यांना खूप इथलं वातावरण जे आहे ते खूप चांगलं वाटते, समाधानकारक.
समाधान वाटत.
तर जी पण लोक येत आहेत ते वेळ इथे जे पण पाऊल टाकतायत ना ते त्यांना खूप चांगलं वाटतंय. आणि आम्ही जे पण सगळे बहिणी भाऊ जे पण सेवेमध्ये आहेत तर आम्हाला पण ह्या सगळ्यांना बघून खूप आनंद वाटतोय की परमेश्वराचं एवढं सुंदर कार्य या धर्तीवरती चालू आहे. तर सगळ्या शिवभक्तांना आम्ही हेच निमंत्रण देतोय की ह्या विशेष महाशिवरात्रीच्या निमित्ताने खास इथे येऊन जरूर ह्या दर्शन करावं आणि ह्या सुंदर वेळेचा लाभ घ्यावा, कारण की आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण जे आहे ती वेळ आहे. म्हणजे आम्ही एवढंच सांगू की आज नाही तर परत कधीच नाही, तर आपल्या जीवनाचा जो श्वास आहे तो पूर्ण सफल करावा आणि विशेष या शिवरात्रीच्या निमित्ताने सगळ्या भक्तांना खूप खूप शुभेच्छा. Thank you
या होत्या आपल्यासोबत ब्रह्मकुमारीच्या दीदी की ज्यांनी खूप सुंदर पद्धतीने आणि कमी शब्दांमध्ये खूप जास्त अधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. आणि आम्हीही एम एच आजचा महाराष्ट्र या चॅनलद्वारे आपल्या सर्वांना विनंती करत आहोत की आपण देखील या झाकीमध्ये, या प्रदर्शनीमध्ये सम्मिलित व्हावं. सत्तावीस तारखेपर्यंत इथे प्रदर्शनी आहे आणि अशा अनेक ठिकाणी महाराष्ट्रात असेल, भारतात असेल, सर्वत्र या प्रदर्शनींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण सर्वांनी ह्या प्रदर्शनीचा लाभ घ्यावा अशी एम एच महाराष्ट्राद्वारे आपल्याला आम्ही आवाहन करत आहोत. धन्यवाद.
thank you. Om Shanti.
आपण पाहिले की बी के सुषमा दिदीने प्रदर्शनाबद्दल माहिती देत या प्रदर्शनीचे आयोजन केले जाते याबद्दल माहिती दिली. आपण पाहत रहा एम एच आजचा महाराष्ट्र.